नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात ही कोणी फ्रेंडसोबत टूरला जातात, कोणी फॅमिलीसोबत एन्जॉय करतात, तर कोणी घरीच पूजापाठ करतात. असा नवीन वर्षाला सुरुवात केली जाते. तर आम्हीसुद्धा नवीन वर्षाची सुरुवात पूजापाठ करूनच करणार होतो, परंतु काही कारणाने आम्हा आमची ती पूजा करण्यात आली नाही. तर आज आम्ही बावनीचा कार्यक्रम ठेवला आहे. बावनीचा कार्यक्रम हा कसा असतो आणि त्यात काय करतात हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर बनून राहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बावनीचा प्रोग्राम हा असा असतो, म्हणजेच Gajanan Maharaj जे शेवगावचे प्रसिद्ध महाराज आहे त्यांचा फोटो आणला जातो घरी आणि त्यांचा त्यांचा एक पुस्तक असतो लहानसा, त्या तो त्याचा पाठ केला जातो. सोबतच हनुमान चालिसाचा पाठ केला जातो. त्याच्यानंतर तो पुस्तक वाचण्यात येतो, आरती होते, प्रसाद होतो. त्यानंतर सर्वांची दर्शन घेतले जातात. नंतर तो फोटो एक दिवस घरीच राहतो. तर आम्ही असा बावनीचा प्रोग्राम केला आहे, मी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच मी गजानन महाराजांची रांगोळीसुद्धा काढली आहे, खूप छान अशी, ती पण दाखवणार आहे. सोबतच जेथे फोटो आम्ही ठेवला आहे तेथे खूप छान असं मी डेकोरेशन केलं आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर बनून राहा आणि व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत नक्की पहा की बावनीचा प्रोग्राम कसा असतो तो. तर चला मग मी एक एक करून सर्व तुम्हाला दाखवते.
हे बघा, अशी मी रांगोळी काढली होती गजानन महाराजांची आणि अशी सजावट केली होती. नंतर गजानन महाराजांचा फोटो आला होता, त्याची मम्मींनी चांगली पूजा केली, कुंकू लावला, फुलं वाहिले आणि फोटो आम्ही आत घेतला. नंतर
हाथ वज्रो ध्वजा विराजे कांधे मूंज जय.
आम्ही सगळी पूजा झाली होती, हनुमान चालीसा झाली होती, बावन्नी झाली होती. मग नंतर आम्ही दर्शन घेतले, आरती झाली आमची आणि असे आमचं म्हणजे बावन्नीचा कार्यक्रम झाला होता.
तर मंडळी, बावनीचा प्रोग्राम झाला आहे. तर कसा वाटला बावनीचा कार्यक्रम नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये गणगणात बोते हे लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye and good night.